जळगाव शहरातील महाबळ कॉलनी येथील क्रिएटिव्ह माईंड प्ले सेंटर school येथे स्पोर्ट्स डे यावेळी साजरा करण्यात आला. विद्यार्थी यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना विविध खेळांची माहिती व्हावी, याच उद्देशातून जळगाव शहरातील महाबळ कॉलनी येथील क्रिएटिव्ह माईंड प्ले सेंटर school येथे यावेळी स्पोर्ट डे यावेळी साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध खेळ घेण्यात आले. यामध्ये संगीत खुर्ची, डान्सिंग, रनिंग, बास्केटबॉल आदी खेळ याप्रसंगी घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या दिवसाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रिएटिव्ह माइंड प्ले सेंटर स्कूलच्या स्वाती परदेशी, श्वेता पिंगळे, पूनम महाजन, जितेंद्र महाजन, विपिन बोरसे, विजय माडी यांच्यासह शिक्षक व कर्मचाऱ्यांचे यावेळी सहकार्य लाभले.
दोनों आपस में जुड़ी हुई एक कड़ी है. मेहनत और विश्वास से हम भी होंगे बड़े, पदक जीतकर सबसे भावना, धर्म, सहनशीलता का कौशल मनाए. ओके.
ऐसे अपने अपने.
First, second. अरे भागो. Very good, very good, wonderful, wonderful.
Madam, fast second नाही, सेकंड हा, थर्ड नाही, हा पहिला.
Stand up, Akshana, Shaurya, Sparsh. Good, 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 very good, very
First, second.
Jump up high. Jumping. Good. Raise your hands. Raise your hands. Good. Shake. Shake, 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 shake. Apple shake. Banana shake. Good. Good, good, good. Clapping.
बिलकुल आवाज नाही. बिस्किट देणार आहे मी सगळ्यांना.
हाय करो सर.
आवाज नाही.
Hi sir.
थांब बेटा, थांब, थांब, थांब. हा आहे, थांब, तिथे थांबले. त्याला जवळ घेऊन, जवळ घेऊन. मॅडम थांबल्या तुझ्याजवळ.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की भारत माता की.
Hello, sir, ma'am, and dear students. Thank you all of principal sir, parents or teachers, dance teacher, Principal Mahajan sir, and Vija ma'am, Swati ma'am, Poonam ma'am, and I am Shweta. We are organized the sports annual day on 19/1/24 in Creative Mind School. Then today we are organized the various races, dance drill or mass drill, that is running, collection of bottles, musical chair, balancing ring, ball balance and basketball. We have children develop gross motor skill develop and motor skill develop. It creates all races creates as eye coordination and also sense organs are strong. Thank you, thank you for students, sir and all ma'am. Okay, say thank you.
Thank you. Thank you बोलो.
Thank you.
Thank you.
Thank you sir. Thank you ma'am.
जोर से बोलो.
Good. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. Shri Ram. Good. Clapping.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.